सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी. जाने. 2025 पासून 56% दराने महागाई भत्ता वाढ निश्चित, CPI index जाहीर. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आत्ताच्या घडीची मोठी आनंदाची बातमी समोर येत आहे. ती म्हणजे ऑल इंडिया ग्राहक निर्देशकांच्या आधारे महागाई भत्तामध्ये 3% DA वाढ निश्चित झालेली आहे. महागाई भत्ता वाढ ही मागील 6 महिन्यांच्या ऑल इंडिया ग्राहक निर्देशकांच्या आधारे निश्चित करण्यात येतो. नुकतेच माहे डिसेंबर 2024चा निर्देशांक केंद्रीय कामगार विभागाकडून जाहीर करण्यात आल्याने माहे जानेवारी 2025 मधील DA अखेर निश्चित झाला आहे. मागील 6 महिन्यांचे निर्देशांक, आकडेवारी व संभाव्य DA वाढ तक्ता BRAMHAND NEWSच्या स्क्रीनवर आपण सध्या बघत आहात. माहे डिसेंबर 2024चे निर्देशांक जाहीर झाल्याने आता केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांना माहे जानेवारी 2025 पासून 56% दराने DA वाढ निश्चित झाली आहे. याबाबत केंद्र सरकारकडून लवकरच अधिकृत अधिसूचना निर्गमित करण्यात येईल. केंद्रीय कर्मचाऱ्यांना माहे जुलै 2024 पासून 53% दराने DA लागू करण्यात आलेला आहे. आता माहे जानेवारी 2025 पासून यामध्ये परत 3%ची वाढ होणार आहे, ज्यामुळे एकूण DAचे दर हे 56% इतके होणार आहे. धन्यवाद. BRAMHAND NEWS network, Akole, Ahilyanagar.
अशा प्रकारची महत्त्वपूर्ण माहिती, लेटेस्ट आणि सविस्तर GR तसेच नवनवीन घडामोडी, नवीन परिपत्रक, शासन निर्णय आणि नोकरी संदर्भातील जाहिराती बघण्यासाठी लगेच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि BRAMHAND NEWS या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, जेणेकरून नवनवीन माहिती प्रथम आपणापर्यंत पोहोचेल. BRAMHAND NEWS network, Akole, Ahmednagar.